लोकनेते वाहिद पाशा पिरजादे पाटील प्रतिष्ठानच्या वतीने पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. प्रतिष्ठानचे अध्यक्ष पीर पाशा पिरजादे पाटील, शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, जिल्हा उपप्रमुख सुनील कटारे, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष राम जाधव, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष सुरेखा पाटील, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बनसोडे, शिवसेनेचे धनराज चव्हाण, वंचित आघाडी शहराध्यक्ष विशाल ठोंबरे, सुभाष सुरवसे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पत्रकार मारुती बावडे, नंदकुमार जगदाळे, राजेश जगताप, स्वामीराव गायकवाड, रमेश भंडारी, अनिल इंगळे, महेश गायकवाड, गणेश भालेराव आदींसह विविध पत्रकारांचा प्रतिष्ठानच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ, वही, पेन देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी गणेश कांबळे, राष्ट्रवादी सेवादल महिला अध्यक्षा गुरुदेवी कानडे, नागुबाई पांचाळ, शिवानंद बिराजदार, हत्ती कणबस आदी उपस्थित होते.
सर्वांना जय महाराष्ट्र. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व राजकीय अ, पार्टीचे पदाधिकारी, वरिष्ठ नेते मंडळ व इथं उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधवांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आमचा हे भाग्य समजतो, अक्कलकोट तालुक्यातील चांगले पत्रकाराचा सत्कार आज आमच्या सर्व प्रमुख राजकीय पदाधिकाऱ्यांच्या हस्ते होत आहे. अक्कलकोट तालुक्यात अतिशय चांगला सत्याला न्याय देणारे आणि गरिबाचे बाजू उचलून धरणारे, नेहमी लोकांमधून जाऊन लोकांची लोकांमध्ये जनजागृती करून लोकांचा आवाज शासन दरबारी पोहोचवणारे आपले पत्रकार बांधवांना पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि तुमचा अविरत काम असंच चालू राहू द्या. तुमच्यासोबत आम्ही सर्व पदाधिकारी व आमचा पक्ष नेहमी तुमच्यासोबत राहील. तुमचा गौरव हा आपला अक्कलकोटचा गौरव आहे हे समजून मी आज इथं उपस्थित असलेल्या सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करून दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.